मामा गरे सा नि सा रे सा नि सा रे ग म रे रे ग म रे नि सा रे सा नि सा दे रा ना दे ना ओ. कल वो शायद तुझे छोड़ के, कल वो शायद तुझे छोड़ दे, कि उस खुशी का भरोसा नहीं. कल वो तेरे जो आंगन में थी, जिसको तुझ पे गुरु राज है. कल वो तेरे जो आंगन में थी, जिस पे तुझको गुरु राज है, कल वो शायद तुझे छोड़ दे, इस खुशी का भरोसा नहीं. हो, आपल्याला ते नाही म्हणायचं, आपल्याला काय म्हणायचंय की असा महादेव मोठा जती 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 जती. हा. आहा. असा महादेव मोठा जती त्याची अर्धांगी पार्वती. असा महादेव मोठा जती त्याची अर्धांगी पार्वती. तीच यरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नाचती. तीच यरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नाचती. हा,
येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती.
असा महादेव मोठा जती त्याची अर्धांगी पार्वती. असा महादेव मोठा जती त्याची अर्धांगी पार्वती. तीच यरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नाचती. तीच यरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. हा,
येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर
आहा.
असा महादेव मोठा जती त्याची अर्धांगी पार्वती. येरमाळ्याला कोण कोण गेलं येरमाळ्याला? आशा पुजारी या आमच्या, त्यांचे शिष्य रेखा गुरु, त्यांचे शिष्य रजनी जाधव यांच्या वतीने या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आलं. सर्वांनी जोरदार टाळ्या. क्या बात आहे, वा वा, धन्यवाद. येरमाळ्याला कोण कोण गेलं येरमाळ्याला? हा हा हा, म्हणजे सगळे गेलेले आहेत येरमाळ्याला. येरमाळ्यातलेच आहेत सगळे. हा, तुमचं गावच आहे. आणि जे येरमाळ्याला गेले नसतील त्यांनी येरमाळ्याला ह्या गाण्यातून ह्या अंतऱ्यातून लगेच जाऊन या. कसं? अशी कथा ही जुनी पुराणी ग रामलिंगाच्या ठिकाणी ग, तिथं हाय बाई सीताची न्हाणी ग, तिथलं आटत नाही पाणी ग. अशी कथा ही जुनी पुराणी ग रामलिंगाच्या ठिकाणी ग, तिथं हाय बाई सीताची न्हाणी ग, तिथलं आटत नाही पाणी ग. कसं? तिथलं बस्तान आईच्या हाती, तिथलं बस्तान आईच्या हाती, न जिथं बाई दिवसा बी वाटते भीती. तिथलं बस्तान आईच्या हाती, न जिथं बाई दिवसा बी वाटते भीती. कशी? तिच येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती, तिच येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. हा
येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती, येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती.
आहा. तिथला राखणीचा ताबाग तैनात हनुमान उभाग, तैनात हनुमान. तिथला राखणीचा ताबाग तैनात हनुमान उभाग, जागृत असतो भैरव बाग, कपटी वैऱ्याला नाही मुबाग, कपटी वैऱ्या.
येरमाळ्यात कधी पण जावा, पण एक सत्य लक्षात ठेवा, काय की नाही चालत कुणाच आती, नाही चालत कुणाच आती न त्याची बदलती या मती. कसं वसीम माय बारसकर यांचे गुरु, तुमचं नाव काय? रोहिणी, वसीमबाईंचे शिष्य रोहिणी यांच्याकडून 500 रुपये देऊन सन्मानित करण्यात आलं. सर्वांनी जोरदार टाळ्या. क्या बात आहे. आणि सांगायला आनंद वाटतो की नाही चालत कुणाच आती, त्याची बदलती या मती, तीच येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदत, तीच येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदत. हा
येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती.
बघा, येडामाईचं सत्पन जे आहे ते जगात इतर कुठल्याच देवाचं नाही, वेगळं आहे, वेगळं, सगळ्यात वेगळं. काय तिथला राखणीचा ताबा ग तैनात, डोंगर फोडून प्रगट होई ग येडा अवतार येडा माई ग. सुरेखा चव्हाण यांच्यासाठी खास एक फरमाईश, मुंबईकर यल्लामाचं गाणं, तर नक्कीच मी यल्लामाचं गाणं सादर करेन. वा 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 वा. ताई लक्ष्मण सोनवणे त्यांनी ह्या अंतरासाठी 500 रुपये दिले. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. क्या बात आहे. तो अंतरा कुठला? डोंगर फोडून प्रगट होई ग, डोंगर फोडून प्रगट होई ग येडा अवतार येडा माई ग. सगळ्यात विशेष काय बा, रान चुन्याचं कुठच नाही ग, रान चुन्याचं कुठच नाही ग, प्रकाश महेंद्र नमतो पायी ग. आणि सगळ्यात मोठा ग्रंथातला पुरावा असा आहे की चंदन राणीचा पती. कसा पुरावा आहे? वा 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 वा. अरे बापरे, आईच्या नावासाठी हे माझे विद्यार्थी आहेत. क्या बात आहे. बघा लाईन काय, कुठल्या लाईनसाठी बक्षीस दिलंय की नाही चालत कुणाच आती. आता हे त्यांनी का पैसे दिले ती माझ्या आत्म्याला आणि त्यांच्या आत्म्यालाच माहिती. त्याचं कारण आहे, पण खूप मोठं कारण, सुंदर कारण आहे की नाही चालत कुणाच आती. आणि ते आमच्या बाळासाहेबांना एक माहिती आहे की नाही चालत कुणाच आती, त्याची बदलती या मती.
तिच येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. तिच येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. हा
येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती.
बघा, डोंगर फोडून प्रगट होई ग येडा अवतार येडा माई ग, रान चुन्याच कुठच नाही ग, प्रकाश महेंद्र नमतो पायी ग. कसा चंदन राणीचा पती सांगे आदिनाथ महती. तिच येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. तिच येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. हा.
येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती.
ओ,
येरमाळ्याची सती ग येडू.